नमस्कार, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज एक नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे शेतकरी बांधवांसाठी. जे वॉटर सोल्युबल खतं असतात, म्हणजे जे आपण फवारा स्प्रे घेणार असतो, त्यांच्याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ आहे. I C L कंपनीचं खत आहे अकरा छत्तीस चोवीस, अकरा छत्तीस चोवीस N P K T E trace element आहे. I C L म्हणजे कंपनी पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, I C L म्हणजे Israel chemical limited, I C L लक्षात ठेवा. तर या अकरा छत्तीस चोवीस या वॉटर सोल्युबल म्हणजे पाण्यात विरघळणाऱ्या आणि फवारा घेणाऱ्या खताबद्दल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देणार आहे. थोडंसं नवीन खत आहे मित्रांनो, शेतकरी बांधवांना हे आणखी जास्त माहिती नाही, पण हे स्टार्टअप खत असल्यामुळं हे एकच खत तुमच्या पिकाचं किंवा तुमच्या लावलेलं जे तुमचं ऊस असेल, ढोबळी मिरची असेल, बाकीचे पदा तुमची पिकं असतील, याचा सगळ्यांचा सर्वांगीण विकास करणार आहे. त्याच्यामुळं हे काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल माहिती सांगणार आहे मित्रांनो. आणि शेतकरी बांधवांना एक नंबर विनंती, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. अकरा छत्तीस चोवीस N P K nitrogen phosphorus potassium. बघा, स्टार्टअप खत आहे, सुरुवातीला वापरायचं खत आहे. हे खत अत्यंत महत्त्वाचं आहे मित्रांनो. म्हणजे हे हे खत तुम्ही वापरल्यानंतर फ्लॉवरिंग म्हणजे त्याचा स्प्रे घेतल्यानंतर त्या झाडाची पूर्णपणे वाढ आणि पूर्णपणे विकास होणार आहे. मग त्याच्या मुळे असतील, त्याच्या ब्रँचेस असतील, त्याच्यावरची काळोखी असेल, त्याची अन्न तयार करण्याची प्रक्रिया असेल, ट्रेस जर झाडात म्हणजे निर्माण झाला असेल ते कमी करायचं असेल, कळी निघण्याची अवस्था असेल, ब्रांचेस जास्त निघण्याची अवस्था असेल, सगळ्या गोष्टीला हे खतं अकरा छत्तीस चोवीस चांगलं आहे. आणि ह्याचा स्प्रेच घ्यायचा आहे मित्रांनो, त्याचं प्रमाण पण मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. आता नायट्रोजन किती ते सांगतो तुम्हाला, अकरा टक्के नायट्रोजन आहे. एन पी के अकरा छत्तीस चोवीस, छत्तीस टक्के फॉस्फरस आहे आणि चोवीस टक्के पोटॅशियम आहे. आता नायट्रोजन काय करते तर ओव्हरऑल पिकाच्या वाढीसाठी नायट्रोजन आवश्यक आहे. पिवळेपणा असेल तर पिवळेपणा कमी कमी करते, हिरवळ जास्त प्रमाणात नायट्रोजन आणतं. दोन नंबरचा घटक कुठला आहे, पी म्हणजे फॉस्फरस. फॉस्फरसचे सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे हे रोल म्हणजे काय, तर त्या झाडाचे रूट डेव्हलपमेंट करून ब्रँचेस काढते, त्याला फांद्या वृद्धी करते, शाखीय वृद्धी असेल त्याची, हे फॉस्फरस करत असते. आणि पोटॅशियम काय करतं तर झाडाचे सर्वांगीण विकास म्हणजे मॅच्युरिटी स्टेजला पोटॅशियम आवश्यक असतं बऱ्यापैकी. म्हणजे इकडं मुळं वगैरे फांद्या वगैरे तुमच्या ब फुटवा वगैरे निघाल्यानंतर पुढच्या पुढच्या वाढीसाठी मग प फळ म्हणजे कळी निघण्या अवस्था असू दे, झाडाचे ट्रेस निर्माण झाले असेल कमी करण्याचे असू दे, सर्वांगीण विकास खाली मुळापासून ते वरच्या शेंड्यापर्यंत सर्वांगीण विकासासाठी पोटॅशियम हे फार महत्त्वाचं असतं.
तिन्ही घटक दिलेत बघा तिन्ही, बघ कॉम्बिनेशन एकदम चांगलं केलेलं आहे. अकरा छत्तीस चोवीस. सुरुवातीला नत्राचं प्रमाण कमी लागतं, त्यामुळे नत्र त्यांनी कमी ठेवलेलं आहे. पण छत्तीस आणि चोवीस, छत्तीसचं प्रमाण वाढवले म्हणजे फॉस्फरसचं प्रमाण वाढवले. कारण का तर त्यावेळेस फुटवा होणं गरजेचं असतो. हरभरा असेल, गहू असेल, ऊस असेल तर त्याचा फुटवा चांगला झाला आणि फुटव्याची संख्या जर जास्त असेल तरच ॲव्हरेज जास्त निघतं. म्हणजे ॲव्हरेज निघण्यासाठी फुटवा असणं फार गरजेचं आहे मित्रांनो. दोनच ऊस आहेत आणि भरपूर मोठे झालेत किंवा जास्तीत जास्त कॅपॅसिटी असते तिथंपर्यंत मोठे होतात, तर तुमचे ॲव्हरेज भरत नाही. फुटवा निघणं फार गरजेचं आहे. मग फुटवा काढायचं काम कोण करते तर हे फॉस्फरस करत असते. आणि पोटॅशियम काय करतं तर सर्वांगीण विकास करते परत, म्हणजे बिल्डिंग तुमची जे उभा राहते त्याला पूर्ण तोलून धरायचं काम हे पोटॅशियम करत असते, पोटॅश करत असते, एन पी के. बरं, हे काय झालं, हे सुरुवातीचं खत आहे, स्टार्टअप स्टार्टअप खत आहे. म्हणजे स एकदम सुरुवातीला एकोणीसशे एकोणचाळीस आपण वापर करतो त्यावेळेस हे वापरायचं खत आहे अकरा छत्तीस चोवीस. जे टी ई आहे, टी ई ते ट्रेस एलिमेंट आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये एन पी के बरोबर सेकंडरी न्यूट्रिएंट पण आहे. सेकंडरी म्हणजे दुय्यम खतं पण आहेत. फॉस्फरस आहे, फॉस्फरस, नायट्रोजन, नत्र, स्फुरद, पालाश, म्हणजे ह्याच्याबरोबर ते calcium, magnesium, zinc, boron, molybdenum किंवा अजून बाकीचे कुठले घटक असतील, हे जे पिकाला कमी प्रमाणात पण आवश्यक असणारे घटक पण ह्या खतामध्ये आहेत अकरा छत्तीस चोवीसमध्ये. मित्रांनो, फार गरजेचं हे औषध म्हणजे खत आहे. हे सुरुवातीला तुम्ही स्प्रे घ्या, ह्याच्या स्प्रेचा फार तुम्हाला फायदा होणार आहे. I C L कंपनीचं आहे, तुम्हाला कंपनी पण फुल फॉर्म सांगितलं. I C L म्हणजे इस्रायल केमिकल लिमिटेड या कंपनीचा. आता ह्याचा डोस सांगतो तुम्हाला. हा डो डोस जर तुम्ही फवारा एकरी घेणार असेल दोनशे लिटर पाण्याला एक किलो टाकायचा दोनशे लिटरला, लक्षात घ्या. मग तुमचे पंप, काहींचे पंप पंधरा लिटरचे असतात, काहींचे वीस लिटरचे, अठरा लिटर असते. त्यामुळे ते नंतर तुम्ही जर त्याला डिवायडेड बाय तेवढं केलं तर तुम्हाला परती पंप किती तुम्हाला मिळू शकते. पण दोनशे लिटर पाण्याला एक किलो हे टाकायचं, एक किलो सव्वा किलो टाकलं तरी चालते, काही अडचण नाही. डोस चांगला होते. आणि ह्याचं फवारे फवारणीच करायची, फ्लॉवरिंग फ्लॉवरिंगसाठीच आहे, म्हणजे फ्लोअर म्हणजे तुमचं मारण्यासाठी, फवारा करण्यासाठी फक्त पानावर पडलं पाहिजे, त्याचे रिझल्ट चांगले आहेत. अकरा छत्तीस चोवीस खताचे पूर्ण तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. टी ई म्हणजे ट्रेस एलिमेंट खतं पण ह्याच्यामध्ये आहेत, म्हणजे ते जे की दुय्यम घटक, एन पी के प्राथमिक आहेत आणि दुय्यम बाकीचे आहेत, हे सगळे सांगितले. हे पण आहे. आणि खत अगदी उच्च प्रतीचं आहे, तुम्हाला ते पण जर थोडंसं महाग आहे खत पण चांगलं आहे, रिझल्ट चांगले आहेत. त्यामुळे I C L कंपनीचंच वापरा, स्टँडर्ड खत आहे. की कंपनीचं पण नाव तुम्हाला सांगितलेलं आहे, एकरी डोस तुम्हाला सांगितलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.